नमस्कार प्रेक्षक हो, कसे आहात? लक्ष्मी निवास मालिकेमध्ये आता गाडे पाटील यांच्या घरी दिवाळीनिमित्त एक स्पर्धा भरवली जाणार आहे. या स्पर्धेचा विजेत्याला सिद्धूची आजी म्हणजे the great Sulakshana Sarjerao Gade Patil या दागिने देणार आहेत. तर निलंबरी काही ना काही कारस्थान करून भावनाला हरवण्याचा प्रयत्न करणार, मात्र भावना त्यांच्या नाकावर टिचून ही स्पर्धा जिंकणार आहे. यावरून सिद्धू पुन्हा एकदा आजीला सुनवणार आणि बायकोच्या नजरेत हिरो ठरणार. तर इकडे जयंत दळवीकडे येणार आहे. भाऊबीजेला आलेला जयंत जान्हवी गेल्याची दुःखद बातमी घेऊन येणार, ज्यामुळे दळवी कुटुंबातील सदस्यांना मोठा धक्का बसणार आहे. आता जयंत हे सर्व लक्ष्मी आणि निवासला कसे सांगतो हे पुढील भागात कळेलच. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ हाईप करा, लाईक करा, शेअर करा आणि मराठी मालिका विश्वातील नवनवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.